नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे, परंतु काही महिलांचे Form अप्रूव्हल होऊन देखील पैसे जमा झाले नाहीत. याची कारणे जसे की आधारला बँक लिंक नाही, आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, अर्ज करतेवेळी जो बँक तपशील म्हणजेच बँकेची माहिती भरली होती ती वेगळी होती आणि आता तुमच्या आधारला बँक वेगळी लिंक आहे. मग बँक आधारला लिंक कशा प्रकारे करायचे असे बरेचसे प्रश्न आपल्याला महिलांनी कमेंट केलेले आहे. यावर एक उपाय, आता तुम्ही तुमच्या घर बसल्या आधारला तुमचं जे काही आधार आहे त्या आधारला बँक लिंक करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तसेच या व्हिडिओमधील माहिती आवडल्यास मला नक्की कमेंट करा व अशाच महत्त्वपूर्ण व आपल्यास उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटीला प्रेस करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या फॉर्मची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून हा Form डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचे मला कमेंट देतात की मला Form डाउनलोड होत नाही. तर मित्रांनो, ती लिंक दिलेली आहे, ती लिंक तुमच्या जीमेल अकाउंटला किंवा जे काही गुगल ड्राईव्ह असेल त्या गुगल ड्राईव्हला ही लिंक जाते आणि तिथं तो Form तुम्हाला ओपन होतो. मित्रांनो, काही काळजी करू नका. जर तुम्हाला हा Form मिळत नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला किंवा जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्या चॅनलला जॉईन व्हा आणि त्यावर तुम्हाला हा Form मिळून जाईल. जर आता या फॉर्मची तुम्ही प्रिंट काढल्यानंतर हा Form तुमचं ज्या बँकेचा तुम्ही तपशील किंवा ज्या बँकेचा तुम्ही अर्ज दिलेला आहे किंवा ज्या बँकेचे डिटेल्स तुम्ही योजनेचा अर्ज भरताना दिला होता त्या बँकेमध्ये तुम्हाला हा Form द्यायचा आहे. प्रथमतः इथं तुम्ही अर्ज करतेवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज Form भरत असताना जी काही बँकेचे डिटेल्स दिले होते त्या बँकेचं शाखा इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. इकडं डाव्या साईडला तुम्हाला इथं दिनांक टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली डिअर सर अकाउंट नंबर तुम्हाला तुमचा इथं खाते नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं खात्याला जसं नाव आहे तसंच तुम्हाला या ठिकाणी इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर परत खाली यायचं आहे. इथं परत तुमचं अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचे आहे आणि इथं पुढं ब्रँच टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमचा जो काही आधाराचा सॉरी तुमचा जो काही थंब आहे किंवा तुम्ही सही करत असाल तर सही, बँकेमध्ये जी पैसे काढताना किंवा पैसे भरताना जी सही करता ती सही, जर समजा तुमचा अंगठा असेल तर इथं अंगठा करायचा आहे. आता Form भरताना बऱ्याच महिलांचे किंवा मला सगळ्यांचेच कमेंट आले की या ऑप्शनचं नेमकं काय करायचं, याच्यामधला कुठला ऑप्शन टिक करायचा आहे. तर प्रथमतः आपण हे चार ऑप्शन नेमके काय आहेत ते समजावून घेऊया आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जो ऑप्शन सोयीस्कर वाटतो तो तुम्ही टिकमार्क करायचा आहे. तर पहिला ऑप्शन काय आहे की तुम्ही पहिल्यांदाच तुमच्या आधारला लिंक करण्यासाठी अर्ज करत असाल तर पहिला पर्याय तुम्ही टिक करू शकता. म्हणजे प्रथमच तुमच्या आधारला तुम्ही बँक लिंक करत असाल तर पहिला पर्याय तुम्हाला टिकमार्क करायचा आहे. आता दुसरा पर्याय काय, तर दुसरा पर्याय अगोदरच तुमचे एका बँकेत तुमचं आधार लिंक असेल पण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज करतेवेळी दुसऱ्या बँकेची माहिती भरली असेल आणि त्या बँकेला तुम्हाला जर लिंक करायचं असेल आधार लिंक तर हा 2 नंबरचा पर्याय तुम्ही टिक करू शकता. बघा, 2 नंबरचा पर्याय काय की अगोदरच तुमच्या खात्याला दुसऱ्या खात्याला आधार लिंक असेल आणि योजनेचा Form भरत असताना तुम्ही दुसरी बँक डिटेल्स दिले असतील किंवा बँकेची माहिती भरली असेल आणि त्या बँकेला तुम्हाला जर आधार लिंक करायचा असेल तर हा 2 नंबरचा पर्याय तुम्ही वापरू शकता. आता तिसरा पर्याय काय, तर या अगोदर तुमचे बँकेत आधार लिंक आहे, याच खात्यावर तुम्हाला DBT द्वारे अनेक योजनेंचे पैसे येतात आणि त्यामुळे तुम्हाला जर दुसरी कोणती बँक लिंक करायची नसेल तर हा 3 नंबरचा पर्याय तुम्हाला टिकमार्क करायचा आहे. आता इथं चौथा पर्याय जो आहे तो पर्याय ज्या बँकेत तुमचे खाते आहे त्या बँकेतच तुम्हाला आधार लिंक करायचे नसेल तर हा 4 नंबरचा पर्याय तुम्ही टिक करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला जो पर्याय सोयीस्कर किंवा तुमच्याशी संबंधित असेल तो पर्याय तुम्ही टिकमार्क करा. आता जिथं जिथं पर्याय तुम्हाला सगळे सांगितलेले आहेत, पण जिथं पर्यायामध्ये तुम्हाला अकाउंट नंबर टाकायला सांगितलेला आहे, जर समजा तुम्ही पहिला नंबर निवडला तर तिथं विचारलेलं आहे की अकाउंट नंबर, तर तिथं तुम्ही अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये देखील तुम्हाला अकाउंट नंबर विचारलेला आहे, तो अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं हे चारही पर्यायापैकी कोणताही तुम्हाला जो पर्याय लागू होतो तो पर्याय तुम्ही टिकमार्क करायचा आहे. खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर इथं तुमचा अंगठा किंवा सही करायचं आहे. तुम्ही जर अंगठा करत असेल तर अंगठा करायचा आहे किंवा तुम्ही सही करत असेल तर सही करायचं आहे. त्याच्यानंतर इथं खाली तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. आता या फॉर्मसोबत तुमचं जे काही आधारची झेरॉक्स कॉपी आहे ती झेरॉक्स कॉपी तुम्हाला जोडायची आहे. त्या आधारच्या झेरॉक्स कॉपीवर तुम्हाला सही करायची आहे. सही करत असेल सही, अंगठा करत असेल तर अंगठा. त्याच्यानंतर परत इथं तुम्ही तुमची सही करायची आहे, अंगठा करत असेल तर अंगठा करायचा आहे. अशा पद्धतीनं हा Form भरायचा आहे आणि या फॉर्मसोबत तुम्हाला तुमच्या आधारची झेरॉक्स कॉपी जोडायची आणि ह्यानंतर तुम्हाला हा अर्ज आणि आधारची झेरॉक्स कॉपी हे तुम्ही ज्या बँकेमध्ये तुम्हाला आधार लिंक करायचा आहे त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज द्यायचा आहे आणि काही 2 ते 3 दिवसात तुमच्या आधारला बँक लिंक होईल. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमच्या आधारला बँक लिंक करू शकता.
व्हिडिओ तुम्हाला आवडला मित्रांनो.
निश्चितच आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न उपस्थित झाला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.